कथेचं नाव आशाभूक. कथालेखक आणि अभिवाचक डॉक्टर कैलास दौंड. आशाभूक. गेल्या साली खत लागल तसं मिळालं होतं. कपाशीच्या डब्याला मात्र जादाचे पैसे द्यावे लागले होते. औंदाचं सारंच आखरीत. उन्हाळ्यापासूनच लोक खत पाहत नुसते हिंडतेत. कुठं तालुक्याच्या गावात बी खत मिळत नव्हतं. आणि ज्यांनी ज्यांनी खत आणलं होतं त्यांनी चांगलेच गोणीमागं शं शंभर एक रुपये जास्तीचे दिलेले होते. डबल बीटी कापसाच्या बॅचची किंमत नऊशे रुपये असून बी हजार बाराशे रुपये मोजावे लागत होते. कालच्याला तर भर बाजारात तालुक्याला खताची ट्रक आलेली पाहून लोकांनी खताच्या दुकानामोर रांगा लावल्या होत्या. पोलीस बंदोबस्त असून बी खत मा मिळाना म्हणून मारामाऱ्या झाल्या. मारामाऱ्या कशाच्या? शेतकऱ्यालाच मारलं पोलिसांनी. काय दिवस पडलेत कडूकाळ. पार्वती मनाशीच विचार करत होती. रामपाऱ्यात घराच्या ओसरीत झोपलेल्या पोरीला उठवायचा विचार तिच्या डोक्यात आलता, पण थांबली. तिला आठवलं, दोन सालाआधीची गोष्ट. सीताराम होता तवा तोच समद बघायचा. बी भरान खतामुताचं समद बघायचा तोच. आपल्याला कोणत्याच कामाचं वजन नव्हतं. त्या साली पिकाला मोल बी मिळालं, पण बाजारातून सीताराम काय घरी आला नाही. काय खिसा का काय कापला म्हणा त्याचा. गावाजवळच्या पुलाखाली तो पडल्याची आवई आली, धावाधाव झाली. पाहिलं, जवळच रोगरची बाटली बी पडली होती. तिच्या उगीर वासानं नाक डोकं भणकलं होतं. सीताराम आचक्या देत हातपाय आदळीत होता. मस्तडी तापडीनं जीप बघून शेवगावला फादरच्या दवाखान्यात नेलं. जेवढं हातचं तेवढं करीत माणूस त्याच्या पुढं तरी काय. गेला त्यो सुटला ह्या पोरीला आणि मला इथंच ठेवून. नवऱ्याच्या आठवणीनं पार्वती राम पहाऱ्यातच रडकुंडीला आलती, तरी हातात खराटा घेतला आणि खाली वाकून अंगण झाडू लागली. आता सात आठ दिवसात मिरीग लागन. वाऱ्या वावधानाचे दिवस आलेत. वावर बी नांगरून पडलेत. काही झालं तरी खताचं बियाण्याचं बघावंच लागल. कुठून का होईना खत आणावंच लागन. चार दोन रुपये जादा का होईना द्यावं लागणार, पण आपलं हे असं मोडकं गाडं कोणाला तरी सांगावं लागन आणायला. वेळ निघून गेल्यावर काय उपयोग व्हायचा नाही. मडं झाकून पेर करावी लागते आखई. पाऊस पाणी काय कोणाची वाट पाहत नाही. सरकी लावायला मग बायका बी मिळत नाहीत. माणसाला जणू दहा दहा हात फुटतेत. मागालदी इकलेल्या कापसाचे काही पैसे जवळ होते म्हणून तोच तिला आधार वाटत होता. गावातली काही माणसं मराठवाड्यात शिरूरला खत मिळतंय का काय ते बघायला जाणार होते. भेटलं तर डुगडुग नाही तर टेम्पो बघून घेऊन बी येणार होते. पार्वतीचा चुलत दीर नाऱ्या तो बी जायचा होता शिरूरला. लवकर झाडलोट करून त्याला गाठावं आणि तो या संग मी महा बी खत आण बाबा सांगावं अशा विचारात तिचं अंगण झाडून झालं. सुसे, किती वेळ पडून राशीला, शेळी दारात बांध लवकर, आता शेळीला बी खायला चारा राहिला नाही, म्हणत पार्वती नाऱ्याच्या घराकडे निघाली. बाया बाप्याची डोक्यावर हातात हंडे बादल्या ड्रम घेऊन पळापळ चालली होती. पाण्याचं टँकर आलतं जणू. पाण्याची नुसती मारामार. आता पाण्याला जाव आता पाण्याला जपावं लागेल. कुठं आग लागली तर विजायला पाणी मिळायचं नाही. लोक काय सोयीनं पाणी भरत नाहीत. नळालाच आडे उभे राहून पाणी भरतात. कोणी आडातून शेंदायचं नाव घेत नाही. पाणी आणायला बी जावंच लागेल. नारायण बी हांडे उचलले होते. त्याच्यामागं त्याची बायको बी होती. पार्वतीनं त्यांना येताना पाहिलं आणि जागेवर थबकली. भाऊजी शिरोडला चाललात म्हणा. पार्वती, हा आता पाणी आणलं की लगेच जायचे. नारायण, मपलं बी खत आण चार गोण्या, वीस वीस आणा. पार्वती, अरे तिकडं तर शं शंभर गोणी मागं जास्तीचे द्यावं लागतात बुवा. नाऱ्या, हे घ्या पैसे तुमच्याजवळ, काय लागते ते बघा आणि आणा बाया मायासाठी. म्हणत पार्वतीनं कमरेची पिशवी काढली आणि त्याच्यातून पाचशेच्या चार नोटा त्याच्या हातावर ठेवल्या. भेटल्या तर घेऊन येईन म्हणत नाऱ्या पाणी आणायला आडाकडे पळाला. आता सांच्याला नक्कीच खत येईन असं समजून पार्वती घराकडे निघाली. नाऱ्या तसा अडीनडीला मदत करायचा. कापूस शिकायच्या टायमाला बी माप होस तर ते बसून राहिला होता. एकट्या बाया माणसाचं लय अवघड असतं. बाया मनाशीच म्हणत पार्वती घरी आली. सुशीतवर डोळे चोळीतच उठली होती. हे पोरी उचल हांडा. आपल्या काडू आपल्या काखोटीला एक हांडा कळशी धरून पार्वती तारा तारा पाणी आणायला आडाकडे निघाली. आडावर हे गर्दी झालेली. टँकरच्या आडात पडणाऱ्या पाण्यापाशी जणू माणसाचं मावळ चिकटलं होतं. निम्मी अधिक माणसं हंड्यात बादलीत पाणी धरायच्या नादात भिजून गेलेले. काही माणसं तर थेट टँकरवर चढली होती. ते वरूनच पाणी काढायचा प्रयत्न करीत होते. बाजूला काही माणसं उभी राहून गंमत बघत होती. अरे आडात पडून दे बेटा काही पाणी, हे न्यायला काय सांगावत बुवा. बघणाऱ्यातला एक जाणता माणूस म्हणला, त्यांना काय म्हणून उपयोग आहे, ज्याला गर्दीत जमत नसेल त्यांनी टँकर गेले आडातून शेंदून न्यावत पाणी, प्या म्हणावं समदा निथाळा. बघा ना ह्या समद्या भिजलेल्या लोकांच्या कापडाचं चपलाचं पाणी आडात नाही तर कुठं पडतंय ते तरी पहा. एक दुसरा एक जण म्हणाला. सारा आवाजच आवाज होता. काहीच कोणाचा कोणाला मेळ लागत नव्हता. पार्वती बी त्यांच्यात सामील झाली. भांड्याला भांडं लागत होतं. कोणी कोणाला शिवीसुद्धा देत होतं. आडात पडणाऱ्या पाण्यात सारं जिरून जात होतं. आज दुपारी चांगलंच गरमत होतं, पण आभाळात ढग नव्हते. आभाळ निघण असं वाटत होतं. रोहिणी तर सरल्या होत्या आणि सात जून उगून दुपार पोहत आल दुपार पोहत आलता. मिरूग लागल्यानं आज काही ना काही आल्या पाऊस आल्याबगैर राहायचा नाही अशा अख्ख्या गावाचा होरा होता. काहींची तर पावसाळ्यावर पाळतच होती. ज्या शिवारात आधी पडन त्या शिवारात पळं लावायला पठ्ठे एका पायावर हजर होते. सारं काही खत बियाणं आणून ठेवलं, फक्त पावसाची वाट होती. दुपारून गंगाकडून वारं आलं आलं तसं भणणलं. हे भार वारं काही केल्या थांबायचं नाव घेना. रात द्या वारच वारं. दिवसभर तर उडालेल्या फुपाट्याने असं बेकार दिसायचं की त्याचं नाव ते. कोणी मोठा पुढारी मेलाय जणू. समजा धुंदुक धुंदुक आणि धुसर धुसर. सात आठ दिवसांनी कोणी मोनी बातमी आणली आणि गावात सोडली की हवामान खात्याचा अंदाज आहे की या साली पाऊस चांगला पडन.
वैशाख सरून ज्येष्ठ बी सरत आला तरी ठिपूस नाही पडला आणि अंदाजाला म्हणावं चांगला येणार तर हे येणार तरी कवा बा असं म्हणलं बातमी सांगणारा उपटसून म्हणायचा, पाऊस नक्की येईन पण वारं थांबले हो. वारं कवा थांबन ते काही नक्की नाही बुवा. हे तो आयचा हवामानाचा आंदेसा सकाणू असला शहाणपणात एखादा शेळक्या किंवा मेंढक्या बी करीन. एखादा म्हातारा काथून म्हणायचा आणि गपगार व्हायचा. पार्वतीचा समदा येळ पाणी आणण्यात आणि शेळीच्या चारा पाण्यातच जात होता. गावातल्या समद्याच बायांना पाणी भरायचं काम अवघड होत चाललं होतं. पेयाच्या पाण्याची जशी वानतूट होती तशी जित्राबाच्या चाऱ्याची बी होती. त्याच्यानं गुराढोऱ्यावाल्या माणसाचं तर लयच अवघड होत चाललं होतं. विकून टाकावं तर भाव नव्हता. दावणीला ठेवावं तर कडब्याची पेंडी पंधरा वीस रुपयाला झाली होती. काही माणसं पाण्याच्या भागातून ऊस आणून विकत होती. त्याच्यामुळं गंगथडीच्या लोकांची चांदी झालती. नाऱ्याला दोन बैल होते. पार्वती तिसरा पारा सहजच त्याच्या घरी गेली तर तो गाडी भरून वाड्यासकट ऊस घेऊन आलता. ती गाडी पाहून त्याचं पोरगं पळालं. ते थेट गाडीच्या मागं होऊन ऊस ओढू लागलं. त्यांनी वाड्याला धरल्यामुळे ऊस उपसून आला. नाऱ्यानं मागं पाहिलं तर पोरानं ऊस उपसला होता. कशाला वाढला रे ऊस? खायला. नारायण चवताळून आसोड उघडला. टाक खाली तो ऊस, दोन रुपयाला एक पडतो या. बैलाला काय घालू? नाऱ्या संतापला. दर दिवस कालच्या सारखाच जात होता. पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्या कोरड्यात चालल्या होत्या. आज पालखी येणार होती. पालखी पुढं सडा टाकायला हमखास पाऊस येईलच. सूर्यमावळतीच्या टायमाला गावातले टाळकरी माळकरी सारे मोकळे माणसं पालखीला आडवे गेले. हरिनामाच्या गजरात नाथ महाराजांची पालखी गावात आली. गावात आनंदाची लाट पांगली. गावकऱ्यांना घरी जेवायला न्यायला लगबग झाली. काहींनी पालखीच्या दर्शनाला गर्दी केली. रातच्याला पालखीबरोबरच्या पांडव महाराजांचं वाटचालीचं कीर्तन झालं. सकाळ झाली पण पावसानं सडा टाकला नाही. उलट रातभर टिप्पूर चांदणं पडलं होतं आणि पहाटपासूनच वारा सुरू झाला. नुसता वारा, भिर भिर वारा. देवा नारायणा पाड रे बाबा पाऊस, खत बेण्याला खर्चापरी खर्च करून बसलो होत. इथं तर आगूट बी साधली नाही अजून. नाथ राया तो याच हातात रे बाबा समद. पालखीला हात जोडून पार्वती म्हणाली. पण देव काही बोलले नाहीत. तिनं कपाळाला बुक्का लावला, पानफुल वाहिलं. पावसाचं दिवस चांगलेच लांबून गेलते. सृष्टीत रंग भरणाऱ्या पाऊस रंगाऱ्यानं हवामानाचा बेरंग केला. दादा शेळक्याला रात्रीच दुखायला लागलं. छातीत कसं तरी व्हायला लागलं होतं. त्याचं पोरगं बी घरीच होतं तवा. नाऱ्याच्या घराला लागूनच घर होतं. लयच कसं तरी करीत होतं. दादा शेळक्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं. त्याचं पोरगं आरंबळून उठलं. इतक्या रातच्याला याला त्याला उठवीत उसने पासने पैसे मागू लागलं. पैसे तरी कोणाजवळ दिसेनात. जेव्हा थेट सकाळी नाऱ्यानं दोनशे रुपये उसने दिले तेव्हा त्याचीच बैलगाडी झुपून नेलं. दादा शेळक्याला शेवगावला दवाखान्यात काय दिवस पडले कडूकाळ. दिवस डोंगरावाणी झालता. जाता येईल जात नव्हता.
हे लांबटच्या लांबट दिवस, तिसरा पाराच्या वावरभर लांबणाऱ्या सावलीवाणी. संध्याकाळीचे साडेसात वाजले तरी अंधार वाट वाटत नव्हता आणि वारा काय थांबत नव्हता. आखाडी एकादशीचा दिवस. पालखी सोबतच्या पांडवबाबांनी सांगितलं होतं आखाडीला पाऊस पडेल, पण आज बी कोणताच मागमगूस दिसत नव्हता. पहाटेच टँकर आल्यानं गाव लवकरच जागा झालता. तेवढ्यात खालच्या आळीला गलका झाला. दादा शेळक्याच्या पोरानं झाडाला फाशी घेतली. मग झाली पळापळ. नेटकाच आला होता तालुक्याच्या गावातून. बापाला पुण्याला हलवावं लागन डॉक्टरांनी सांगितलं होतं. वारं काय बी थांबत नव्हतं. सुशे चल आव आवर लवकर तुपलं, आंघोळ करावात आणि आपल्याला जायचे आहे भगवानगडावर पांडुरंगाचं दर्शन घ्यायला. पार्वतीनं सुशीला उठवलं. शेळक्याच्या पोरानं फाशी घेतल्याची आवई गावभर पांगली होती. मारायला तरी काय धाड आलती बाया त्याला. गड्यासारखे गडी धडाधड मारतात बायान बायकाला ठुत्यात मागं. बरोब समधी बरोबरी करायला कसं बी होत असतंय मागच्या पुढं. आता त्या बायकोने बिचारीनं कसं करावं, लेकरं कवा व्हायचे लहानचे मोठे. पार्वतीला दोन अडीच वर्षापूर्वी रोगर पिऊन मेलेल्या नवऱ्याची आठवण आली. तिने डोळ्याला पदर लावला, डोळे पुसले आणि भगवानगडावर जायच्या तयारीला लागली. धुम्या गगडावर पहिलं होतं गायरान, देवा भगवान बाबांनी उभं केलं नंदनवन. ती पुटपुटली. आवरावर करून तिनं सुशीला सोबत घेऊन गडाची वाट धरली. वाटचाल दोन अडीच तासाची होती. सातलिंग्या डोंगर चढून पुढचा बी डोंगर चढायचा होता. पाऊलवाट दगड धोंड्याची होती, पण आज माणसाची तिच्यावर वर्दळ होती. सुशी आणि पार्वती त्याच वाटेवरून चालल्या होत्या. भगवानगडाचा झेंडा आता नजरेस येत होता. भरारा वाहणाऱ्या वाऱ्यामुळे तो चांगलाच फडफडत होता. गडावर पोहोचले तेव्हा सूर्य डोक्यावर आला होता. भर उन्हातही लोक दर्शनाला रांगा लावत होते. गर्दीत दर्शन व्हायला बराच वेळ लागला. डोंगरातल्या झाडांची पानगळ झाली होती. त्याच्यानं पिवळी पिवळी पानं वाऱ्यावर उडत होती. दूरवर गुराखी शेळ्या चारत होते. डोंगर मातीच्या वाळल्या गवताला पाऊस नसून बी पावसाच्या आशेनं कुठं कुठं कोंब फुटले होते. आखाडीला तरी पाऊस येईन असं वाटत होतं, पण वारं जरा वेळानं ते बी थांबलं. त्याच्यानं गरमायला लागलं. चार दोन ढग आभाळात होते. वाऱ्यानं आणखी चार सहा जमले आणि परतीच्या वाटेवर पावसाचे तुरळक थेंब पडू लागले. वाऱ्याबरोबरच अंगावरले कपडे बी एका बाजूने भिजते नासा. थोडा वेळ मग ऊन पडलंच. आखाडीचा मान राखला. देवा, तू आमची आशा आजूक बी जपलीस का रे? आखाडीला दोन थेंब का व्हायना पण पाडलेसच. पांडुरंगा, तुयाच भरोशानं आहे रे आमचं कुणब्याचं जगणं. बघ, ज्याला तू दिसला नाहीस, कळला नाहीस, ते तो मेला. कोणी रोगर घेऊन, कोणी फाशी घेऊन. पार्वती मनोमन आभार पांडुरंगाचे आभार मानत होती आणि वारा पुन्हा वाहू लागलाच होता. वारा पुन्हा वाहू लागलाच होता. कथेचं नाव आशाभूक आशाभूक.
कथेचं नाव आशाभूक. कथालेखक आणि अभिवाचक डॉक्टर कैलास दौंड.
आशाभूक. गेल्या साली खत लागल तसं मिळालं होतं. कपाशीच्या डब्याला मात्र जादाचे पैसे द्यावे लागले होते. औंदाचं सारंच आखरीत. उन्हाळ्यापासूनच लोक खत पाहत नुसते हिंडतेत. कुठं तालुक्याच्या गावात बी खत मिळत नव्हतं. आणि ज्यांनी ज्यांनी खत आणलं होतं त्यांनी चांगलेच गोणीमागं शं शंभर एक रुपये जास्तीचे दिलेले होते. डबल बीटी कापसाच्या बॅचची किंमत नऊशे रुपये असून बी हजार बाराशे रुपये मोजावे लागत होते. कालच्याला तर भर बाजारात तालुक्याला खताची ट्रक आलेली पाहून लोकांनी खताच्या दुकानामोर रांगा लावल्या होत्या. पोलीस बंदोबस्त असून बी खत मा मिळाना म्हणून मारामाऱ्या झाल्या. मारामाऱ्या कशाच्या? शेतकऱ्यालाच मारलं पोलिसांनी. काय दिवस पडलेत कडूकाळ. पार्वती मनाशीच विचार करत होती. रामपाऱ्यात घराच्या ओसरीत झोपलेल्या पोरीला उठवायचा विचार तिच्या डोक्यात आलता, पण थांबली. तिला आठवलं, दोन सालाआधीची गोष्ट. सीताराम होता तवा तोच समद बघायचा. बी भरान खतामुताचं समद बघायचा तोच. आपल्याला कोणत्याच कामाचं वजन नव्हतं. त्या साली पिकाला मोल बी मिळालं, पण बाजारातून सीताराम काय घरी आला नाही. काय खिसा का काय कापला म्हणा त्याचा. गावाजवळच्या पुलाखाली तो पडल्याची आवई आली, धावाधाव झाली. पाहिलं, जवळच रोगरची बाटली बी पडली होती. तिच्या उगीर वासानं नाक डोकं भणकलं होतं. सीताराम आचक्या देत हातपाय आदळीत होता. मस्तडी तापडीनं जीप बघून शेवगावला फादरच्या दवाखान्यात नेलं. जेवढं हातचं तेवढं करीत माणूस, त्याच्यापुढं तरी काय. गेला त्यो सुटला ह्या पोरीला आणि मला इथंच ठेवून. नवऱ्याच्या आठवणीनं पार्वती राम पहाऱ्यातच रडकुंडीला आलती, तरी हातात खराटा घेतला आणि खाली वाकून अंगण झाडू लागली. आता सात आठ दिवसात मिरीग लागन. वाऱ्या वावधानाचे दिवस आलेत. वावर बी नांगरून पडलेत. काही झालं तरी खताचं बियाण्याचं बघावंच लागल. कुठून का होईना खत आणावंच लागन. चार दोन रुपये जादा का होईना द्यावं लागणार, पण आपलं हे असं मोडकं गाडं कोणाला तरी सांगावं लागन आणायला. येळ निघून गेल्यावर काय उपयोग व्हायचा नाही. मडं झाकून पेर करावी लागते आखई. पाऊस पाणी काय कोणाची वाट पाहत नाही. सरकी लावायला मग बायका बी मिळत नाहीत. माणसाला जणू दहा दहा हात फुटतात. मागालदी इकलेल्या कापसाचे काही पैसे जवळ होते म्हणून तोच तिला आधार वाटत होता. गावातली काही माणसं मराठवाड्यात शिरूरला खत मिळतंय का काय ते बघायला जाणार होते. भेटलं तर डुगडुगं नाही तर टेम्पो बघून घेऊन बी येणार होते. पार्वतीचा चुलत दीर नाऱ्या तो बी जायचा होता शिरूरला. लवकर झाडलोट करून त्याला गाठावं आणि तो या संग मी मह बी खत आण बाबा सांगावं अशा विचारात तिचं अंगण झाडून झालं. सुसे किती वेळ पडून राशीला, शेळी दारात बांध लवकर, आता शेळीला बी खायला चारा राहिला नाही म्हणत पार्वती नाऱ्याच्या घराकडे निघाली. बाया बाप्याची डोक्यावर हातात हंडे बादल्या ड्रम घेऊन पळापळ चालली होती. पाण्याचं टँकर आलतं जणू. पाण्याची नुसती मारामार. आता पाण्याला जाव आता पाण्याला जपावं लागेल. कुठं आग लागली तर विजायला पाणी मिळायचं नाही. लोक काय सोयीनं पाणी भरत नाहीत. नळालाच आडे उभे राहून पाणी भरतात. कोणी आडातून शेंदायचं नाव घेत नाही. पाणी आणायला बी जावंच लागेल.
नारायण बी हांडे उचलले होते. त्याच्यामागं त्याची बायको बी होती. पार्वतीनं त्यांना येताना पाहिलं आणि जागेवर थबकली. भाऊजी शिरोडला चाललात म्हणा. पार्वती, हा आता पाणी आणलं की लगेच जायचे. नारायण, मपलं बी खत आण चार गोण्या, वीस वीस आणा. पार्वती, अरे तिकडं तर शं शंभर गोणी मागं जास्तीचे द्यावं लागतात बुवा. नाऱ्या, हे घ्या पैसे तुमच्याजवळ, काय लागते ते बघा आणि आणा बाया मायासाठी. म्हणत पार्वतीनं कमरेची पिशवी काढली आणि त्याच्यातून पाचशेच्या चार नोटा त्याच्या हातावर ठेवल्या. भेटल्या तर घेऊन येईन म्हणत नाऱ्या पाणी आणायला आडाकडे पळाला. आता सांच्याला नक्कीच खत येईन असं समजून पार्वती घराकडे निघाली. नाऱ्या तसा अडीनडीला मदत करायचा. कापूस शिकायच्या टायमाला बी माप होस तर तो बसून राहिला होता. एकट्या बाया माणसाचं लय अवघड असतं बाया मनाशीच म्हणत पार्वती घरी आली. सुशीतवर डोळे चोळीतच उठली होती. हे पोरी उचल हांडा. आपल्या काडू आपल्या काखोटीला एक हांडा कळशी धरून पार्वती तारा तारा पाणी आणायला आडाकडे निघाली. आडावर हे गर्दी झालेली. टँकरच्या आडात पडणाऱ्या पाण्यापाशी जणू माणसाचं मावळ चिकटलं होतं. निम्मी अधिक माणसं हंड्यात बादलीत पाणी धराच्या नादात भिजून गेलेले. काही माणसं तर थेट टँकरवर चढली होती. ते वरूनच पाणी काढायचा प्रयत्न करीत होते. बाजूला काही माणसं उभी राहून गंमत बघत होती. अरे आडात पडून दे बेटा काही पाणी, हे न्यायला काय सांगावत बुवा. बघणाऱ्यातला एक जाणता माणूस म्हणला, त्यांना काय म्हणून उपयोग आहे, ज्याला गर्दीत जमत नसेल त्यांनी टँकर गेले आडातून शेंदून न्यावत पाणी, प्या म्हणावं समदानी थाळा. बघा ना ह्या समद्या भिजलेल्या लोकांच्या कपड्याचं चपलाचं पाणी आडात नाही तर कुठं पडतंय ते तरी पहा. एक दुसरा एक जण म्हणाला. सारा आवाजच आवाज होता. काहीच कोणाचा कोणाला मेळ लागत नव्हता. पार्वती बी त्यांच्यात सामील झाली. भांड्याला भांडं लागत होतं. कोणी कोणाला शिवीसुद्धा देत होतं. आडात पडणाऱ्या पाण्यात सारं जिरून जात होतं. आज दुपारी चांगलंच गरमत होतं, पण आभाळात ढग नव्हते. आभाळ निघण असं वाटत होतं. रोहिणी तर सरल्या होत्या आणि सात जून उगून दुपार पोहत आल दुपार पोहत आलता. मिरूग लागल्यानं आज काही ना काही आल्या पाऊस आल्याबगैर राहायचा नाही अशा अख्ख्या गावाचा होरा होता. काहींची तर पावसाळ्यावर पाळतच होती. ज्या शिवारात आधी पडन त्या शिवारात पळं लावायला पठ्ठे एका पायावर हजर होते. सारं काही खत बियाणं आणून ठेवलं, फक्त पावसाची वाट होती. दुपारून गंगाकडून वारं आलं आलं तसं भणणलं, हे भार वारं काही केल्या थांबायचं नाव घेना. रात द्या वारच वारं. दिवसभर तर उडालेल्या फुपाट्याने आज बेकार दिसायचं की त्याचं नाव ते. कोणी मोठा पुढारी मेलाय जणू. समजा धुंदुक धुंदुक आणि धुसर धुसर. सात आठ दिवसांनी कोणी मोनी बातमी आणली आणि गावात सोडली की हवामान खात्याचा अंदाज आहे की या साली पाऊस चांगला पडन. वैशाख सरून ज्येष्ठ बी सरत आला तरी ठिपूस नाही पडला आणि अंदाजाला म्हणावं चांगला येणार तर हे येणार तरी कवा बा असं म्हणलं. बातमी सांगणारा उपटसून म्हणायचा, पाऊस नक्की येईन पण वारं थांबले हो. वारं कवा थांबन ते काही नक्की नाही बुवा. हे तो आयचा हवामानाचा अंदेश असा कानून. असला शहाणपणात एखादा शेळक्या किंवा मेंढक्या बी करीन. एखादा म्हातारा कातून म्हणायचा आणि गपगार व्हायचा.
पार्वतीचा समदा येळ पाणी आणण्यात आणि शेळीच्या चारा पाण्यातच जात होता. गावातल्या समद्याच बायांना पाणी भरायचं काम अवघड होत चाललं होतं. पेयाच्या पाण्याची जशी वानतूट होती तशी जित्राबाच्या चाऱ्याची बी होती. त्याच्यानं गुराढोरावाल्या माणसाचं तर लयच अवघड होत चाललं होतं. विकून टाकावं तर भाव नव्हता. दावणीला ठेवावं तर कडब्याची पेंडी पंधरा वीस रुपयाला झाली होती. काही माणसं पाण्याच्या भागातून ऊस आणून विकत होती. त्याच्यामुळं गंगथडीच्या लोकांची चांदी झालती. नाऱ्याला दोन बैल होते. पार्वती तिसरा पारा सहजच त्याच्या घरी गेली तर तो गाडी भरून वाड्यासकट ऊस घेऊन आलता. ती गाडी पाहून त्याचं पोरगं पळालं. ते थेट गाडीच्या मागं होऊन ऊस ओढू लागलं. त्यांनी वाड्याला धरल्यामुळे ऊस उपसून आला. नाऱ्यानं मागं पाहिलं तर पोरानं ऊस उपसला होता. कशाला वाढला रे ऊस? खायला. नारायण चवताळून आसोड उघडला. टाक खाली तो ऊस, दोन रुपयाला एक पडतो या. बैलाला काय घालू? नाऱ्या संतापला. दर दिवस कालच्या सारखाच जात होता. पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्या कोरड्यात चालल्या होत्या. आज पालखी येणार होती. पालखी पुढं सडा टाकायला हमखास पाऊस येईलच. सूर्यमावळतीच्या टायमाला गावातले टाळकरी माळकरी सारे मोकळे माणसं पालखीला आडवे गेले. हरिनामाच्या गजरात नाथ महाराजांची पालखी गावात आली. गावात आनंदाची लाट पांगली. गावकऱ्यांना घरी जेवायला न्यायला लगबग झाली. काहींनी पालखीच्या दर्शनाला गर्दी केली. रातच्याला पालखीबरोबरच्या पांडव महाराजांचं वाटचालीचं कीर्तन झालं. सकाळ झाली पण पावसानं सडा टाकला नाही. उलट रातभर टिप्पूर चांदणं पडलं होतं आणि पहाटपासूनच वारा सुरू झाला. नुसता वारा, भिर भिर वारा. देवा नारायणा पाड रे बाबा पाऊस, खत बियाण्याला खर्चापरी खर्च करून बसलो होत. इथं तर आगूट बी साधली नाही अजून. नाथ राया तोयाच हातात रे बाबा समद. पालखीला हात जोडून पार्वती म्हणाली. पण देव काही बोलले नाहीत. तिनं कपाळाला बुक्का लावला, पानफुल वाहिलं. पावसाचं दिवस चांगलेच लांबून गेलते. सृष्टीत रंग भरणाऱ्या पाऊस रंगाऱ्यानं हवामानाचा बेरंग केला. दादा शेळक्याला रात्रीच दुखायला लागलं. छातीत कसं तरी व्हायला लागलं होतं. त्याचं पोरगं बी घरीच होतं तवा. नाऱ्याच्या घराला लागूनच घर होतं. लयच कसं तरी करीत होतं. दादा शेळक्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं. त्याचं पोरगं आरंबळून उठलं. इतक्या रातच्याला याला त्याला उठवीत उसने पासने पैसे मागू लागलं. पैसे तरी कोणाजवळ दिसेनात. जेव्हा थेट सकाळी नाऱ्यानं दोनशे रुपये उसने दिले तेव्हा त्याचीच बैलगाडी झुपून नेलं. दादा शेळक्याला शेवगावला दवाखान्यात. काय दिवस पडले कडूकाळ. दिवस डोंगरावाणी झालता. जाताही जात नव्हता. हे लांबटच्या लांबट दिवस, तिसरा पाराच्या वावरभर लांबणाऱ्या सावलीवाणी. संध्याकाळचे साडेसात वाजले तरी अंधार वाट वाटत नव्हता आणि वारा काय थांबत नव्हता. आखाडी एकादशीचा दिवस. पालखी सोबतच्या पांडवबाबांनी सांगितलं होतं आखाडीला पाऊस पडेल, पण आज बी कोणताच मागमूस दिसत नव्हता. पहाटेच टँकर आल्यानं गाव लवकरच जागा झालता. तेवढ्यात खालच्या आळीला गलका झाला. दादा शेळक्याच्या पोरानं झाडाला फाशी घेतली. मग झाली पळापळ. नेटकाच आला होता तालुक्याच्या गावातून. बापाला पुण्याला हलवावं लागन डॉक्टरांनी सांगितलं होतं. वारं काय बी थांबत नव्हतं. सुशे चल आव आवर लवकर तुपलं, आंघोळ करावात आणि आपल्याला जायचे आहे भगवानगडावर पांडुरंगाचं दर्शन घ्यायला.
पार्वतीनं सुशीला उठवलं. शेळक्याच्या पोरानं फाशी घेतल्याची आवई गावभर पांगली होती. मारायला तरी काय धाड आलती बाया त्याला. गड्यासारखे गडी धडाधड मारत्यात बायान बायकाला ठुत्यात मागं. बरो समधी बरोबरी करायला कसं बी होत असतंय मागच्या पुढं. आता त्या बायकोने बिचारीनं कसं करावं? लेकरं कवा व्हायचे लहानचे मोठे. पार्वतीला दोन अडीच वर्षापूर्वी रोगर पिऊन मेलेल्या नवऱ्याची आठवण आली. तिने डोळ्याला पदर लावला, डोळे पुसले आणि भगवानगडावर जायच्या तयारीला लागली. धुम्या गगडावर पहिलं होतं गायरान, देवा भगवान बाबांनी उभं केलं नंदनवन. ती पुटपुटली. आवरावर करून तिनं सुशीला सोबत घेऊन गडाची वाट धरली. वाटचाल दोन अडीच तासाची होती. सातलिंग्या डोंगर चढून पुढचा बी डोंगर चढायचा होता. पाऊलवाट दगड धोंड्याची होती, पण आज माणसाची तिच्यावर वर्दळ होती. सुशी आणि पार्वती त्याच वाटेवरून चालल्या होत्या. भगवानगडाचा झेंडा आता नजरेस येत होता. भरारा वाहणाऱ्या वाऱ्यामुळे तो चांगलाच फडफडत होता. गडावर पोहोचले तेव्हा सूर्य डोक्यावर आला होता. भर उन्हातही लोक दर्शनाला रांगा लावत होते. गर्दीत दर्शन व्हायला बराच वेळ लागला. डोंगरातल्या झाडांची पानगळ झाली होती. त्याच्यानं पिवळी पिवळी पानं वाऱ्यावर उडत होती. दूरवर गुराखी शेळ्या चारत होते. डोंगर मातीच्या वाळल्या गवताला पाऊस नसून बी पावसाच्या आशेनं कुठं कुठं कोंब फुटले होते. आखाडीला तरी पाऊस येईन असं वाटत होतं, पण वारं जरा वेळानं ते बी थांबलं. त्याच्यानं गरमायला लागलं. चार दोन ढग आभाळात होते. वाऱ्यानं आणखी चार सहा जमले आणि परतीच्या वाटेवर पावसाचे तुरळक थेंब पडू लागले. वाऱ्याबरोबरच अंगावरले कपडे बी एका बाजूने भिजते नासा. थोडा वेळ मग ऊन पडलंच. आखाडीचा मान राखला. देवा, तू आमची आशा आजूक बी जपलीस का रे? आखाडीला दोन थेंब का होईना पण पाडलेसच. पांडुरंगा, तुयाच भरोशानं आहे रे आमचं कुणब्याचं जगणं. बघ, ज्याला तू दिसला नाहीस, कळला नाहीस, ते तो मेला, कोणी रोगर घेऊन, कोणी फाशी घेऊन. पार्वती मनोमन आभार पांडुरंगाचे आभार मानत होती आणि वारा पुन्हा वाहू लागलाच होता. वारा पुन्हा वाहू लागलाच होता. कथेचं नाव आशाभूक, आशाभूक.